तर मंडळी, मी आहे शुभम, शुभम साहेब आहे. तर तुम्ही पाहतात mister timepass YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शुभम साहेब आज बघा सरकीत लपून बसलाय, कारण की तुमचं ते असलं खतरनाक खतरनाक आजचं व्हिडिओ घेऊन आलेलं आहे. कारण की कसं आहे ना, आज आपल्या एक टीम मेंबर मादा, त्याच्यावरती आपण प्रँक करणार आहे. त्याच्यानंतर बारी नंतर आबी फिबी, आबीची पण बारी येणार. त्याच्यानंतर आणखी दोन जण आले तर त्या दोन जणांची पण येणार आहे. आज माधावर अशी तुम्हाला सांगतो मी काय, तर मादा माझ्यापासून कमीत कमी अर्धा किलोमीटर राहिला आहे. मी सरकी ते मंदिर मादा आलाय, मी इकडे त्याला याच्या आधीच लपून बसलोय. त्याला म्हणलं तो रोज येत असतो या टायमाला, अर्धा किलोमीटर राहतो होतो घरी. तर फोन लावतो, त्याचं बॅलन्स संपलेलं मोबाईल होतं. तर तो आबीकडे आलता. आबीला सांगितलं मी प्लॅनिंग करून ठेवली. आबी मादाला घुलणार, व्हिडिओ ब्लॉगिंगचं नाटक करून व्हिडिओ काढणार, काढून घेणार. मी तर सरकीत मला बोलताय ना मादावरच आहे. आणि मादा वर गेल्याच नंतर मी लगेच वर जाणार आणि मादाची ह्या सारखी सायकल लपून जाणार. आणि तुम्ही बघा मादाची रिॲक्शन, म्हणजे मादा आता रडतोय, मादा रडतोय, मादा पार हे होतं, मादाला टेन्शन होतं, अरे कुठं गेली सायकल, कुठं गेली, त्याला माहीत नाही. प्रँक व्हिडिओवर बाकी सगळ्या टीम मेंबरला माहीत, त्याला माहीत नाही. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. हे बघा मी कुठं बसलोय, सरकीत बसलोय.
तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या एका नवीन चॅलेंजच्या ब्लॉगमध्ये. तर आपण एक असा खतरनाक चॅलेंज करणार आहे. तर थांबा एक मिनिट. हे चॅलेंज असं आहे की सध्या मी घरी आहे. हे बघा गरीबाचं घर आहे. तर मी सध्या घरी आहे. तर आपण असं एक चॅलेंज करणार आहे. चॅलेंज नाही, आपण एक असा प्रँक करणार आहे. तर तो म्हणजे आपला टीम मेंबर जो महादा नाही का, महादेव भावले, त्याच्यावर आपण प्रँक करणार आहे. हा तो कसा माहिती आहे का, आपण काय करणार, तो सध्या गेलाय मंदिराकडे. आपले सगळे पोरं वगैरे, आपला शुभम भाऊ, बरेच आपले टीम मेंबर तिकडे गेलेले इथं. आणि तिची आपण काय करणार आहे, तिची आपण सायकल लपवून ठेवणार आहे. ह्यो प्रँक म्हणजे त्याला आपण करणार आहे प्रँक, त्यासोबत सायकल लपवून ठेवणार आहे. ती इतका शोधणार, इतका शोधणार, उसात काय नो बाई कुंकडं शोधणार, पण त्याला सायकल नाही सापडणार. आपण अशा ठिकाणी सायकल ठेवणार, डायरेक्ट तुम्हाला सांगतो ते सगळीकडे जातो पण सर्किट जात नाही. आपण सर्किट सायकल लपवून ठेवणार. चला प्रँक कॉल म्हणजे प्रँकला होत आहे सुरुवात.
कॉल करून सांगितलं, म्हणलं मादाला गंगाला घेऊन जाय, सायकल इथं मंदिराला लावून. सायकल कुठे मला माहीत नाही. आधी गंगाला घेऊन चालला गंगाला, तर त्याला मी बघतो.
तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता मी चाललोय बघा मंदिराकडे, कारण आपले सगळे पोरं तिकडे जमलेत ना. पटकीन जातो त्यांच्याकडे पळत पळत आणि त्यांना कळूनच देत नाही माधव आपला प्रँक करायचा आहे. ते म्हणजे ती सायकल लपून ठेवणार आपण. चला पटक्यान जागा वगैरे बघतो आपली सायकल. तुम्हाला सांगतो मी त्याला काय करतो, गुलून गुलून मंदिरावर नेतो. मंदिरावर नेल्यानंतर शुभम भाऊला मी काय केलंय, सर्किट ठेवलंय.
सरकीत ठेवलं शुभम भाऊला. शुभम भाऊ सायकल उचलणार, नीट सरकीत आणून टाकणार. चला, हा कशी लगे आयडिया. चला मित्रांनो, फायनली माणसाचे नाही, आपल्या मादाचे दोन शब्द ऐकले. तर ते दोन शब्द काय होते माहिती का? त्यांनी मला एक डायलॉग सांगितला इंस्टाग्रामवर, थया थया नाही नाचायचं, इंस्टाग्रामवर एक रील्स काढायच्यासाठी मला त्यांनी डायलॉग सांगितलाय. काय चिंगू, काय चाललंय मग? याचं नाव चिंगू.
काय नाही, बरोबर.
चाला आपलं गणेश देव.
गणेश.
गणेश येईन बारका.
नाही, गणेश नाही नाव तुझं, बॉस नाव आहे.
बॉस. चला, आलो तर आपण आता.
त्यांना आता नेऊ आता. फायनली आपण गंगा
फायनली आपण गंगाला आलो तर, आणि गंगाला आलो, तुम्ही बघू शकता गंगाला किती पाणी आहे. थोडा वेळ बसू, कारण निसर्गाचा आनंद घेऊ.
या.
चला, निसर्गाचा आनंद वगैरे घेऊ. कसं आहे पण पाणी? नाथ खोळा तळेगाव धुळा तर दिसायला लावू का मोबाईल? बॉस बॉस बॉसने धुतले हातपाय.
होऊ दे मग.
बॉस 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 बॉस, सगळ्या बोला होशी नाही.
होऊन दे मग. काही बरं कर. सॉरी सॉरी, हो हो.
फोन मार खायचं पुढं.
नाही नाही.
चला, आपला शुभम भाऊला फोन लावतो कुठे आहे म्हणून.
तर म्हणते मी आलेलो आहे. पाठीमागं माझा सायकल दिसते तुम्हाला, तिथे कोणाच तरी गाडी आहे. तर हे बघा सायकल दाखवतो तुम्हाला. माझा माझा गेले गंगाला. ही माताची सायकल दिसली ना तुम्हाला? माझा सायकल एक मादा आधी आणि आणखी दोन जण होते. ते बघा त्यांना गंगा लावलेलं. मी आता कोणाच तरी गाडी आली, कोणी बघतो. व्हिडिओ काढायला एक जण बी नाही माझ्यासोबत, कारण मला आहे का थांब, मला आधी बघून द्या लोकेशन. माझा ते कुठं माझा ते गंगाला आहे. तर आता माझा सायकल बघा, अशी माझा सायकल उचलली उचलली. माझा सायकल घेऊन तर तुम्ही आता सर्किटला पण, आता सर्किटला केल्याच नंतर तुम्हाला दाखवतो, कारण मी एकटा आहे. दम लागला मला, तुम्ही बघा एकटा होतो म्हणून मला कॅमेरा व्हिडिओ घेता नाही आला. तर आता बघा तुम्ही, माझा गंगाला घेऊन गेला लावेल, त्याला वाटलं मी घरीच आहे. तर मला मादानी फोन लावला बीचीतून, ते म्हणला पब्लिक बघ मी किती आणली पोरं. <laughs> मी आज पोरं आणलेत लय मोठे. तर हे बघा एकटाच होतो मी. तर मादाची सायकल बघा, तर बघू शकता असली खतरनाक लपून ठेवली ना. मादा आज राहणार, 100% राहणार.
तर माझा सायकल इथं अशी झाडात मी लपून ठेवलेली सर तिथे झाडापाशी. तर माझा नाही मला गंगाला बोललेलं आहे. तर आधीचा तिकडे ब्लॉग तर सुरूच आहे. चला जाऊया डायरेक्ट गंगाला माझ्याकडे त्यांच्याकडे. तर आता पिल्ले आलेला आपल्यापाशी. पिल्ले आपला कसला व्हिडिओ प्रँक माझा राहणार का नाही.
प्रँक. हा राहणार.
आता आम्ही पिल्ल्या चाललो, माझा इकडे घेऊन येतो, आधी तिकडे तर तुम्ही बघू शकता. तर चला गंगाला. माझा काही म्हणलं म्हणायचं ब्लॉगिंग सुरू आहे.
तर मित्रांनो फायनली शुभमचा फोन आलाय आणि फोन येऊस तर तो पण आलाय, शुभम फोन आलाय बघा. अरे चला आता चॅलेंजचा काहीतरी व्हिडिओ काढू.
अरे यार बॉस, तो मध्ये मध्ये काऊन खायत असतो रे.
मधी मधी काय रे, मधी मधी. अरे चला व्हिडिओ काय चॅलेंजचा काढायचा आज.
बरोबर, सॉरी.
तर मग आज फक्त इकडे बघ ना. तर आज या ब्लॉग चॅनलवरती जे व्हिडिओ येईल तो आपला व्हिडिओ आपल्या चॅनल बी टाकायचा बरं का. तर ब्लॉगवरती जो व्हिडिओ तो बी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाका. याच्यात बोला, याच्यात बोला.
अरे बापरे,
तर आपण याला दाखवू आपला लोक पब्लिक आपल्या मंडळीला दाखवू आपला परिसर, महादेवाचं मंदिर ते दाखवू. तर चला सगळ्यात प्रथम कुठं जायचं माझा आज? कुठं जायचं, कुठं जायचं?
आज सर्वप्रथम आत
ह्यो भामटा म्हणला व्हिडिओ मध्ये नाही यायचा.
व्हिडिओ मध्ये त्याला व्हिडिओ बंद करायचे होते, पण
ऐ ते रेखाने बघितले का?
जाऊ दे ते प्रश्न बाकी.
तो आम्हाला इंस्टाग्रामला काय करतो, मी आज बसून व्हिडिओ बनणार नाही आणि व्हिडिओ चोळून देणार आहे.
तर आज तर तू व्हिडिओ मध्ये येणार का इथून पुढे डेली? तू येणार का? तर हे नवीन आलेले पार्टनर, तो नाव सांग काय?
अरे तो व्हिडिओ
गणेश सदाफुले.
मी पण येणार.
काढायसाठी बघ ना, व्हिडिओ काढायसाठी नवा ड्रेस घालून आलाय, नवा ड्रेस.
नाही सगळं नाही, सगळं नाही. तर याला व्हिडिओ मध्ये गौरव आणि आपला आहे गणेश. तर गणेश, गौरव, मादा, पिल्ल्या, मी, आबी. तर आज इकडे कॅमेरा बिंगा ना बाबा, आम्हाला दिसलोच नाहीत. तर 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 मंडळी तुम्ही व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत कंटिन्यू. तर चला मंदिराचा परिसर दाखवतो.
चला मंदिराचा परिसर दाखवू आता.
चला.
सगळ्यात प्रथम काय करू माहितीये का, आपण डायरेक्ट कुठे जाऊ माहितीये का, माझा सायकल मंदिराचा परिसर दाखवू.
कुठं जायचं? हा
माझाची सायकल बाबू.
मग सायकल मोडीतात तुम्ही, मग तूच नाही.
अय चला आपण ट्राय करू, एवढे जण सायकली बसतेत का?
नाही नाही सायकल नाही, सायकलचं जाऊ दे तिथं, आपण आधी मंदिर फिंदिर दाखवू. इकडे चला आपलं रान ते.
तू पण घालतात तुम्ही जायची मध्ये करतात काय गावराड
हा गंगाहून गंगाला चाललो, गंगाहून घरी चाललो होतो.
करा मागव
घरी माझी महादेवाचं मंदिर तर तुम्हाला दाखवायचं.
कारण आता
हे बघा आपली एवढी मोठी गँग जमलेली मस्त इकडे गंगा गोदावरी नदी आहे. तर तुम्हाला माहिती आहे आता व्हिडिओ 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 काय आहे, काय टॉपिक आहे माहिती माझ्या यांना
अरे ये म्हणला
हो
माहिती ना काय टॉपिक आहे सांग मग तू.
म्हणलं मी म्हणलं मयूर साहेब, मयूर मयूर म्हणला माझं काय
तुला माहिती आहे काय टॉपिक आहे व्हिडिओचं?
हा माहित आहे ना.
म्हणला,
हा मग तुला कसं काय माहित नाही?
काय माहिती तुला? माहित आहे.
हे बघ अरे यार माझा एकट्यालाच माहित नाही व्हिडिओ टॉपिक.
माझे पप्पा म्हणलं शेवटला.
तुला व्हिडिओ टॉपिक माहिती काय?
हा मला माहिती ना.
तुला माहिती काय?
काय आहे मग, काय आहे मग?
मला नाही माहित, नाही माहित.
तुला माहिती का? तुला माझ्यालाच माहित नाही. अरे आपल्या लोकाला आपल्या मंडळीला दाखवायचं आपला परिसर.
हा परिसर दाखवायचा माहिती आहे कोणाला आलं पण बोललो नाही.
हा
माझा आणखी व्हिडिओ माहित नाही, पण तुम्हाला माहिती ना? माझ्याला पण माहीत झाला आता, यांना पण
हा माहित आहे आम्हाला.
होऊन दे मग,
माहीत झाला आहे.
कॅमेरा सरळ कर.
तर अभि तू काय कर आता तुझ्या याच्यामध्ये बी व्हिडिओ शूट घ्या, कारण की आता मंदिर बिंदिर दाखवू ना आपण, मंदिर दाखवायचं पिल्या.
दाखव ना.
हा दाखायचं ना मंदिर,
हो दाखवू दाखवू, चला आता बघू.
दाखवायचं ना,
काय हे बी मंदिर दाखवू ना आपण.
तर
सगळं दाखवू, सगळं दाखवू आपण.
सगळं दाखवू आपण
तर मित्रांनो
बाबा हे माझं रान.
परिसर आपले.
मादाचं रान, माझाच राणी.
अभि हे माझंच रान आहे आणि इकडं आपलं आहे पाठीमागं, इकडं लगेच आपलं आहे, इकडं माझंच रान आहे.
असून
तर आपण बांधाला बांध रस्ता.
बांधाला बांध रस्ता.
अरे वा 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 बेटे मौज कर दी मौज, अरे वा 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 वा.
हा पालटाला
तर तर कॅमेरामॅन शूट घ्यायला विसरू नका.
शब्द.
ओके.
आहे की नाही माझा बरोबर आहे ना? त्या दिवशी लपलं
हा
हो बरोबर
होतं
भाई.
आहे. कसं आहे ना येऊ जरा.
माझा. तुला असा विचार येतो का आपण आज
हो.
माझं तुला पाणी प्यायचं का?
असला व्हिडिओ कधी बनला का?
नाही नाही आज व्हिडिओ काय विचार करावा लागेल मला.
आज व्हिडिओ कोण बनतो आपण आज, कारण की आपल्याकडे व्हिडिओ नाही ना. हा
नाही ना, आज व्हिडिओच नाही आपल्याकडे करायचं.
तर चला माझा,
तर मित्रांनो फायनली आपली टकूची घेऊन आपण चाललो होतो.
हसायला लागली.
चला आता मंदिरात जाऊन मग मंदिराचा परिसर दाखवू.
चला मंदिराचा
हो बाय, आता वर जायचं डायरेक्ट
तर चला,
परिसर दाखवतो आपण, मंदिराचा परिसर दाखवायचा आधी आणि मग सगळ्या गोष्टी तुम्हाला या ब्लॉग
शिखरवर, मग परिसर दाखवू सगळीकडं.
तू आज चलत आला का माझा?
मध्ये. चला
काय माणूस तू.
ती आपली धन्नू.
चला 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 इकडे ब्लॉग कुठे आपला कॅमेरा पटक्यान यांचा
हा धन्नू धन्नू माझं. आज सर्वप्रथम तुम्हाला धनुचा टूर देतो, माझाची धनु दाखवतो. धनुष नंतर संगमेश्वर देवस्थान, मग आपली इथं गँग पाहिली तुम्ही आधी माझा.
संगमेश्वर देवस्थान दाखवू. डोक्याला काय हात लावा लागला?
तर
काय कसं मग काय झालं?
काय काय झालं इथं?
काय झालं माऊली?
तर मंडळी
सायकल कुठे मधली?
धन्नू कुठे आपली
माझा धनु धनु दाखव.
पिल्या काम नाही बरं का, हे एवढं एक लक्षात ठेव.
सायकल? तुझी सायकल कुठे? काय झालं धन्नूचं?
तर माझा
काय झालं? रड नको, जाऊ दे, रड नको, रड नको, भेटन धन्नू भेटन.
नाही, शिवण शिवण शिवाय काम नाही.
धन्नू नाही रे, तिची राणी कशी.
इकडे माझा माझा.
ए पंक्चर काढता नाही पोर हो.
काय आज सगळे आम्ही दर्शन गंगाला होतो
तर माझा माझा इकडे अय माझा.
आम्ही काय
सायकल
आता आता तर असा पचका झाला. माझा म्हणतो मी पिल्ले सायकल लपून ठेवली.
माझं खरं सायकल मला वाटत होतं.
तुम्हाला माहिती ना मी सायकल लपून ठेवली, तुम्हाला माहिती कसा पळतोय कसा पळतोय. अरे पिल्ले सायकल कुठे? सायकल इकडे. आम्हीच दोघांना लपून ठेवली, आम्ही सगळ्याला माहिती. तो घरी गेलेला. अरे कॅमेरा तू पळत आहे घरी, व्हिडिओ गेला, व्हिडिओ गेला.
कुठे सायकल कुठे?
सायकल सर किती सर किती. तर माझं सायकल हरलेले, माझं सायकल सापडत.
सायकल कुठे त्याची?
अरे पिल्ले नाटक कर पिल्ले, ए माझा ए नाटक करायचे बरं का. ए चला माझं सायकल सापडायचे, अरे माझं सायकल कुठे गेली असं. अय अरे चला माझं सायकल सापडायचे, कुठे गेली सायकल? अय अरे चला ना
माझा पार रडकुंडी आणलाय.
माझा. हे अश्रू थांब थांब अय थांब इकडं.
सायकल कुठे बघ पटकन, पळ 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 पळ.
व्हिडिओ बंद कर.
हे अश्रू आनंदाचे.
मित्रांनो आपण रडतो का कधी?
माझा सायकल कुठे आहे?
कसे दुःख आहे
सायकल कुठे मला माहिती.
आपल्याला टूर द्यायचा आहे आपला व्हिडिओ आज कसला व्हिडिओ आहे तुम्हाला माहिती ना.
आनंदाचे. माझा माझा माझा
तर माझा थांब ना,
व्हिडिओ बंद कर. हे माणूस लय एक आहे.
ब्लॉगिंग कर रे, ब्लॉगिंग. तिकडे जाऊन आपण मंदिराकडे चल ना.
ब्लॉगिंग अरे माझा युट्यूबचा ब्लॉग चालू.
सायकल अरे तो कुठं लावली?
शांती लगी.
तो घरी लावली का माया? चल घरून पाहून येऊ.
खरं सांग, खरं सांग, खरं सांग.
तो घर लावली सांग, खरं सांग, व्हिडिओ काय बंद कर.
माझा म्हणतो व्हिडिओ बंद कर.
मला माहित नाही.
नाही, तुझी सायकल नाही लपून ठेवली, तुझी सायकल नाही लपून ठेवली.
पर माझा
मी तो सांगाय कसं लपिन आम्ही.
माझा इकडे बघ.
काम केलंय ते.
आज मी असलं काही केलं कधी आपण अशी व्हिडिओ काढतो आपण.
शुभमने नाही काम केलं. शुभम ऊसात गेलता तिकडे कामात त्याला तिकडे त्यामुळे गेलता देव.
बरं मला सांग,
ए, कोण नाही मग सायकल झाली.
हे चालली माझी मंदिरा
मंदिर असते ते मंदिर बघ, मंदिर
शुभम मी तर ऊसातून निघला.
कुठे बघ ना,
असते ते. त्या पाठीमागची लपिली मला माहिती, त्या पाठीमागची लपिली मला माहिती.
ए, ते बंद कर बघ ते आल्यावर.
मी ते तिकडं होतं.
कुठे सायकल?
आणि तू ते बघून घ्या.
सायकल
थांब थांब थांब, माझाच बघ ना आता, माझाच बघ.
कुठं मला नाही माहिती सायकल.
त्यांना लपिली मला माहित नाही.
ए बरं ते माणूस आले, बंद करा एवढं बरं का.
बरं तिकडे मंदिरात आला बरं.
करू ना मग, चल मग.
ते मला माहिती शुभमच्या घरी.
माझा इकडे ना मंदिरावर माणसं इकडे तू एक मिनिट. तर माझा धनुची टूर देणार होता, तर मला धनुचा टूर पाहिजे तुझा. टूर टूर धनु हरभरे तू म्हणतो पिल्या मी
अरे त्यांना हार पहिली मग त्याच्यामुळे माझा रडकुंडी आणलाय
सायकल हरभरी म्हणतोय.
मी तू सायकल
पार, माझा रडकुंडी आणला आहे, सायकल कशी गप गप बंद कर, बंद कर.
माझा पार रडकुंडी आणला आहे. डोक्याला काय हात लावा लागला? चल ना, काय झालं?
काय कशा मग काय झालं, काय झालं भावले?
चल.
तर मंडळी माझा धनु दाखव.
धन्नू कुठं आपली पिल्या तुझ्याशिवाय काम नाही बरं का, हे एवढं एक लक्षात ठेव.
सायकल, तुझी सायकल कुठे आहे?
काय झालं
तुझी सायकल काय?
मेजर काय केलं असं ना,
धन्नूचं? काय झालं?
तर माझा
रड नको, जाऊ दे, रड नको, रड नको.
मेजर काय केलं असं?
भेटन धन्नू भेटन.
शिवाय काम नाही का बाई.
धन्नू नाही रे, तिची राणी काहीतरी. चल.
ए पंक्चर काढता नाही पोर हो तुम्ही
काय?
तर माझा
सायकल.
अरे सायकल माहित नाही बरं माझं तू सायकल काय
अरे सगळे आम्ही तो संगाला होतो तर.
माझा
यांनी आणलीच नाही, तिकडे लाव शिवमच्या घरी.
माझा इकडे ना मंदिरा माणसं इकडे तू एक मिनिट. तर माझा धनुची टूर देणार होता, तर मला धनुचा टूर पाहिजे होता.
धन्नू हार पहिली मग
धनु हरभरे
याची सायकल हरभरी म्हणतोय.
रडकुंडी आणलाय पार, माझा रडकुंडी आणला आहे, माझा पार
आहे.
सायकल कशी हरपण?
रडकुंडी आणला.
अरे आम्ही तो सोबतच आहे, आम्ही काय आलो?
याची सायकल हार पडलेली आहे. सायकल कुठे?
आता आता तर असा पचका झाला माझा म्हणतो या पिले सायकल पण
माझाची खरं सायकल मला वाटत होतं.
सायकल तिकडे ती सायकल
कुठे तुझी सायकल? नाही ती
सायकल नाही तुझी.
पळालंय सायकल, सायकल नाही ती. बघ बघ, पळ पळ पळ. मित्रांनो, त्याची सायकल ठेवली सरकीतलं पण आणि ते पळतोय तिकडे. बिंदास पळ, बिंदास. हिडो हिडो. अय पळ पळ, सापडली सापडली. अय महादेव भावलीची सायकल. <laughs> महादेव भावले. दगड आणू का आम्हाला? दगड आणू का?
माझा रडकुंडी आणलाय पार रडकुंडी.
धर त्याला, धर. पळ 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 पळ.
माझा पार रडकुंडी आणलाय.
माझा हे अश्रू
रड कोणी? सायकल कुठे आहे बघ पटकन. पळ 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 लवकर
बंद कर,
हे अश्रू आनंदाचे.
पळ लवकर पळ.
मित्रांनो आपण रडतो ना कधी.
माझा सायकल कुठे कुठे जायचं आहे आपला व्हिडिओ कसला व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे.
कसे दुःख आहे आनंदाचे. मला मला माझा
तर माझा थांब ना, ब्लॉगिंग कर रे, ब्लॉगिंग तिकडे जाऊ.
शांतीला घे जरा सायकल भेटन.
ब्लॉगिंग चालू आहे मग. अरे माझ्या युट्यूब ब्लॉग चालू आहे.
शांतीला घे, शांतीला घे.
अरे तो कुठं लावली? तो घरी लावली का माया? चल घरून पाहून.
तो घर लावली का सांग, खरं सांग.
खरं सांग, खरं सांग.
व्हिडिओ काय बंद कर.
माझा म्हणतो व्हिडिओ बंद कर.
मला माहित नाही.
नाही, तुझी सायकल नाही लपून ठेवली, तुझी सायकल नाही लपून ठेवली.
तर
मी तो सांगाय कसं लपीन आम्ही.
माझा इकडे बघ,
हो ना,
शिवमने नाही काम केलं. शुभम मोसात गेलता तिकडे काम होत त्याला, ते त्यामुळे गेलता देव.
नाही, मग सायकल झाली इथले माझी मंदिर
मंदिर असू शकते, मंदिर बघ,
शिवम मी तर निघला,
कुठे बघ ना.
मंदिर असू शकते. त्या पाठीमागच्या लपिली मला माहित नाही, त्या पाठीमागची लपिली मला माहित नाही.
बंद कर बघ ती आल्यावर.
मी ते तिकडे होतो तेव्हा
पिल्या पिल्या
कुठे सायकल?
शिवम पळत आला.
पिल्या सायकल कुठलं पिलं पटकन सांग
तुमचं बघ ना, थांब थांब,
कुठं मला नाही माहिती सायकल.
पटकन.
माझाच बघ ना आता, माझा
कुठे
चोरून गौरून लपिली तुझी सायकल.
यो
यो बी होता, यो बी होता. अरे आम्हाला नाही माहित सायकल कुठे सापडे.
माझं मशीन असती.
मित्रांनो, याने व्हिडिओ बनवण्यासाठी एक असलं केलंय, मला माहित नाही काय.
हो यार नाही नाही, अरे माझा आपला टूर द्यायचा, आपल्याला आपल्याला टूर द्यायचा, टूर टूर.
हा, नाही नाही. हा. ग बाबा, टोल नाही, काही नाही. हो, व्हिडिओ बनवण्यासाठी केलंय या.
माझा माझा तू रडायला लागला. आमच्याकडे काय पिली आपण लपिली बसा, आपण लपिली बनवू.
हो, लपली. थांब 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 थांब
नाही नाही,
गौरव आपण लपिली, आबी आपण लपिली.
नाही. थांब. इकडे याकडे तो म्हणा खरंच नाही रे पिढी बाबा शपथ मला नाही.
आपण सायकल लपिली.
काही तसं नाही, व्हिडिओ मध्ये तसं काही करू नका.
तसं काय करू नका ते पण.
बरं माझा
ते
काय
अहो,
दुःखाचे अश्रू, आनंदाचे अश्रू ते
मी तिकडून आलो बाहेर शकत.
तो आलं पिली
माझा
पुसून घे.
भाऊ, मग तो आले पिली
मंदिरा पाहिजे तू लगेच खरं खोटं कळून.
बघ ना, चल ना.
मंदिर असं ना.
माझा माझा म्हणतोय सायकल लपिला.
हे
कोण लपिले सायकल?
तू आलं पिली, तू
कोण
हा ना,
आलं पिली.
कोण भामटाय देव? कोण भामटाय?
कोण भाटला ते बघून घ्या.
कोण कोण आहे देव? कोण आहे? ए थांब इकडे इकडे इकडे.
कोण आहे तू? तू म्हणजे इकडे तू.
सायकल दी त्याची,
सायकल त्याची,
मला काय माहिती, मला काय माहिती.
सायकल दी त्याची.
मला वाटतं आबीनीच घेतली.
काय माहित तू
कोण लपिली? कोण लपिली?
कोण रपिली सांगा फक्त.
असं आहे का?
बरं आम्ही तुझ्या संग गंगाला होतोच ना, सगळेच गंगाला होतोच ना आम्ही तुझ्या
ना सांग.
हाय सायकल,
संग.
हा
सायकल आहे, काय अडचण नाही.
नसून दे मग. हाय काय खरं सांग.
माझा चला घरी आता, चला व्हिडिओ. तर मंडळी व्हिडिओ कसा
चला घरी.
मित्रांनो चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट मध्ये नक्की
वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा.
नक्की
सांगा.
तर चला घरी,
सांगा.
भेटू आपण असायचं एका भन्नाट.
चला ना आता.
उद्याच्याला भेटू पण नक्की भेटू.
गाणं बंद करा ना, गाणं बंद करतो. हा गाणं बंद कर. माझ्याला काय सायकल सापडा नाही माझ्याला. तुम्ही पाहिली काय सायकल? नाही पाहिली ना सायकल? कोण नाही पिली?
मला काय
अरे कोण आहे तुमच्यातलं सांगा पटकन.
त्याची सायकल घरी लावलेली आहे, घरी बघून घेऊ.
बरं चला.
त्याची सायकल मी सांगणार आहे पुढे, मी चालू आणणार.
थांब थांब थांब, बंद कर दे.
तर माझा माझा वर पाहिलं तो, वर पाहिलं.
बंद नाही, बंद नाही.
बंद नाही म्हणजे तू पार रडकुंडी आला.
पण सरकीत कोण पाहणार? सरकीत कोण पाहणार?
मित्रांनो सगळे पळाले ते.
आणि जर तिथे सायकलच नाही.
माझाला माझाला
सायकलच नाही.
मित्रांनो त्याला खरं बोलून म्हणजे किती महामूर्त म्हणावं ते.
माझा तू कोण आहे ना?
हा.
कोण नाही पिली? कोण नाही पिली सायकल?
आला
सापडे ना आपलं, सापडत काय मी तुझ्या सोबत आहे.
सायकल तर काय
मित्रांनो, आता लय मोकार किती हात झालाय, आता सापडणार बी सायकल काय करावं.
बरं थांब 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 थांब. तुझी सायकल काय कोण नेली का लपिली काय माहित नाही, पण यांच्यातली कोण लपिली असली
ते माहित नाही, ते गॅरंटी देऊ शकत नाही आम्ही.
मला याच्यावर भामटे मित्र हे नाही.
आता तो माईक तो प्रँक झालाय.
भामटी मित्र ते आत्ताशी काढलाय.
एक मिनिट, तो प्रँक झालाय. पुढचा व्हिडिओ तू त्याच्यावर प्रँक करू शकतो. ज्याने तो प्रँक केला त्याने तर आपण सापडू ना.
हा राईट.
ऐ चला
चला
चला ना,
यार कुठं असन?
आपण सापडू, आपण काय करू, सीधा सीधा यायचं.
ओ यार इथं काय चमकत आहे? ओ यार इथं काय चमकत आहे?
इथं धन सापडलेले आहे, सापडलेले आहे धन इथं सापडलेली आहे, ही धन सापडलेली आहे.
अय धनु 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 धनु.
ही
अर माझा आयला कोणी आणली इथं?
इथं धन
कशी आणली?
काम आहे होय.
कुणी आणली?
मित्रांनो फायनली माझा सायकल
कशी आणली?
फायनली इथं धनु
सापडली.
अय उचलून घ्या, खाली टेकू नका.
सापडलेली आहे.
माझा जी इतकी तुम्हाला सांगतो चड्डीत
सापडू बी.
आणणाऱ्याने खाली नव्हती टेकीची नाही, पंक्चर होईन बाबा.
मुतायची बारी झाली की मला सांगू शकत नाही.
कोणी आणली?
कुणी आणलेली आहे ही धनु?
अय, कोणी आणली तुम्हाला?
कुणी आणली हे नक्की सांगा.
अरे कोणी आणली? त्यांना माहिती ना, त्यांनी व्हिडिओ पाहिलाय.
सांग मग, सांगा. त्यांना काय माहिती कोण लपून ठेवली.
सुरुवातीला कडे तेच येणारच ना, त्यांना माहित असणार ना कोण
त्याच्यामुळे
येऊ दे मग.
लपिली.
ही सायकल आता सारखा तुम्ही
काय बाजूला बी त्या सारखा बी त्या
व्हिडिओ दिसनच कोणी लपिली.
मंडईला विचार, मंडईला
अहो
तुला तर माहिती आहे आम्ही तुझ्या संगत होतो तर.
आम्ही
अहो, सरक
हा मग बस.
तर तुझ्या संगत होतो, नक्की माहित आहे.
सरक बाजूला.
मंडईला विचार कोण लपली, मंडईला माहिती तुम्ही सांगा.
तर मंडळी, तर कमेंट मध्ये सांगा बरं मला, एक कुणी यांनी लपिली की यांनी लपिली.
तर पुढचा त्याच्या
मला तर अंदाज वाटतोय बुवा, या दोघावरच अंदाज वाटतोय,
तुला
आम्ही तर तुझ्या पाठीशी,
कारण हे शेवट आले.
बर
आम्ही तुझ्या संग गंगाला होतो.
कोण लपली माझा?
ज्याची कोणी माया सायकल लपवली ना त्याच्यावर मी प्रॅंकच करणार. बघा तुम्ही आता.
अभि
प्रँक नाही, प्रँक रे
नक्की बघा.
अभि तुला
प्रँक.
गप ना मग.
लपायची कोणी सांगितली होती सायकल? गरज
तुला
मला होय.
तू बी होता ना,
नाही नाही, मी याच्या संगत होतो.
मी सांगू का मित्रांनो?
तिला कोण होतं? तो हाणणार नाही त्याला, हाणणार नाही त्याला.
असं कॅमेरा मित्रांनो,
आणणार नाही तसं काय करू नको.
त्याचं तसलं नाही, त्याचं डबल तसं करणार.
भाऊ कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
ते आनंदाचे अश्रू असतात.
तू घेऊन तिकडून व्हिडिओ.
अरे बापरे, बॉस तुला सुचकित झाला.
तुला व्हिडिओ मध्ये दिसनच कोणी लपिली.
थांब, मंडईला विचार, मंडईला
हो
तुला तर माहिती आहे आम्ही तुझ्या संगत होतो तर.
आम्ही
हो, सरक
हा मग बस.
तर तुझ्या संगत होतो, नक्की माहित आहे.
सरक बाजूला.
मंडईला विचार.
त्यांना पुलू.
आय मी नाही. अरे
गिरीची सायकल फरार पटक्यान गी पटक्यान फरार होय पटक्यान फरार पळ, पळ, पळ. येऊ पडला इकडं, येऊ पडला. मित्रांनो मोबाईल, मित्रांनो मोबाईल गेलता. ही सायकल घे, सायकल घे, सायकल सायकल घे, सायकल जाय घेऊन, घेऊन जाय, घेऊन जाय, घेऊन जाय, घेऊन जाय, घेऊन ढकले ढकले सायकल.
मित्रांनो, यांनी लपली होती, आता याला बघा आता कसं मारते. आता याच्यासोबत असा प्रँक व्हिडिओ, असा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये असा करतो की बेकार करतो, याला लय मारणार.
तर मंडई तुला माहिती प्रँक केव्हापासून होता आमचा?
केव्हापासून होता?
प्रँक मध्ये कोण कोण होतं? हा तर माझा
अरे बॉस बॉस तू खाली उतर बर का.
तर माझा माझाची सायकल तिकडे मजा चालू आहे.
मी मग आज बॉसला दोन धक्के टाकीन बर का.
माझा तुला माहिती प्रँक मध्ये कोण कोण होतं? माईक झाला गेला, जाऊ दे.
बॉसला एक धक्का टाकला.
थांब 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 एक मिनिट, त्याला मी थांबा सांगितलं. ए, थांब एक मिनिट माझा इकडे बघ.
बॉस तू इकडे लावतो सायकल, पुन्हा सांगितलं नाही म्हणजे ना असे दोन रट्टे टाकीन तुला.
आणतो आणतो. ए सायकल आण, ए सायकल आण इकडं. मी सांगितलं बस का. इकडे बघ, तुला माहिती प्रँक व्हिडिओ मध्ये कोण कोण होतं?
कोण कोण आणि मी कस काय इकडे राहिलो इकडे
सगळे होते, मी एकटा नव्हतो. आता तुझी जिम्मेदारी राहिली. तुझ्या प्रँक होता ना, तुला त्यांना उल्लू बनवायचं होतं, तुला हे करायचं होतं. आता नेक्स्ट व्हिडिओ तू काय कर माहिती का? त्यांच्यावर प्रँक कर, मी तुला सपोर्ट फुल सपोर्ट लावतो माझ्याकडून.
तेच करणार मी.
तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल थांबा एक मिनिट, कंटिन्यू करत राहा, कंटिन्यू करत राहा.
नक्की करा.
तर माझा खायला कोणाला हात लावून नाही ना, आम्ही सुद्धा तर
मित्रांनो कोणी नाव का टाकलंय जीवाचं पाखरू.
जायचं सायकल पळून
असू दे.
नाही त्याला एकदम घरात
हा, पळून घेऊन जा. हा, आणि चल, बस.
आजचा व्हिडिओ खूपच भारी वाटला असेल मला अशी आशा करतो मी माझी टीम.
हा,
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, नाही आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा.
भारी व्हिडिओ होतात. माझाची सायकल गायब करण्यात आली होती.
बरं येऊन दे.
माझा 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 कसा घाबरला?
सायकल माझा मित्र
पण मला
दिलं.
आबीला नव्हतं माहित आणि तिघा जणांना माहित
मला माहित होतं, मी सांगितलं.
माहिती का कोणी केलंय?
हा.
कोणी केलंय?
एक शुभमने केलं.
हा हा.
आयडिया कोणाची होती?
तुझ्याशिवाय काम
आयडिया माझी होती, माझी होती.
आयडिया कोणाची होती?
हा.
पुढच्या बारतीने फक्त आमच्या पुढच्या बारतीने आमच्या काय फ्रेंड करू नको रे बाबा, कारण तू आता लाल चोळी वली जरी
पाहिजे आता.
नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही कमेंट करू सांगा, नेक्स्ट व्हिडिओ पुन्हा प्रँक पुन्हा मी सोडता हो.
आहे. हा.
तर सांगितलं माझ्यात कारण नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करू सांगा, आवडला असेल लाईक शेअर करा.
चार शब्द मित्रांनो, ही सायकल भरलो एवढी इंडिकेटर लागले होते, आम्ही तिघं गंगा धुवर तिकडे खाली आणि यांनी कुठं लपून ठेवली, काय मिळालं बी नाही, काहीच नाही.
क्या बात.
आणि ह्यो आपला शुभमनी लपून ठेवली सायकल, म्हणतो ह्यो कुठं ठेवली आम्हालाच माहित नाही, सापड घाबरू दिली.
घाबरला घाबरला.
ए, ते हे म्हणा.
तर याच्यामध्ये होता आम्ही शामिल, आम्हीची आयडिया होती.
हा मित्र, ह्यो म्हणला होता की इथं सायकल लाव, इथं म्हणला होता.
त्याला फोन आलता की तू व्हिडिओ बघ सगळा, आम्ही सरकीमध्ये लपलेलो होतो, मी घरी नव्हतो, आमचा प्लॅनिंग झाला होता.
हा बघ.
जो घरी आला, मी इकडे पळून आलो, आम्हाला माहित होतं तू येणार आहे. तर आजचा प्रँक व्हिडिओ खूप भारी वाटला तुम्हाला. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
अरे.
हर महादेव.